स्वागत आहे. आपण आज धारूर तालुक्यातील मोहखेड गावामध्ये आहोत. मोहखेडमधील जे की जे विद्यमान आमदार आहेत प्रकाशदादा सोळंके यांचं गाव आहे. आपण या ठिकाणी अनेक मतदार बांधव आहेत, त्यांच्याशी आपण या 2024 निवडणूक विधानसभामध्ये कोण आमदार होईल याबद्दल त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय सांगू शकाल साहेब, कोण आमदार होईल यावेळेस?
माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आदरणीय प्रकाशदादा सोळंके हेच पाचव्यांदा आमदार होणार आहेत. कारण माजलगाव मतदारसंघाचा एकंदरीत विकास फक्त आणि फक्त प्रकाशदादा सोळंकेच करू शकतात. कारण आतापर्यंत जे काही वीज, पाणी, इकडे जे सुजलाम सुफलाम करण्याचं काम केलेलं आहे, ज्यांना हरित क्रांतीचे प्रणेते आपण म्हणू शकतो, माजलगाव मतदारसंघाचे एक भाग्य बदलणारे भाग्यविधाते आहेत, असे माजलगाव मतदारसंघाच्या अल्पशा एका अल्पसमाजातील माणसाला मोहखेडच्या उपसरपंच पदाची धुरा माझ्याकडे दिली होती. जेव्हा ओबीसी समाजातील महिला असताना सुद्धा एक माझ्यासारख्या अल्पसंख्याक समाजातल्या माणसाकडे नेतृत्व दिलं होतं. एवढंच नाही, आजही माझ्याकडे सेवा सहकारी सोसायटीचं संचालकपद दिलेलं आहे आणि ज्या ज्या वेळेला दादा मोहखेडमध्ये येतात त्या त्या वेळेला इतर समाजातील सर्व लोकांना दादा आदर आतिथ्याने बोलतात, ते त्यांचा मान सन्मान करतात आणि दादाने खरोखरच मोहखेडचा नवे नवे माजलगाव मतदारसंघाचा सर्वांगीण विकास केलेला आहे.
खरोखर आत्ताच इथले ब्राह्मणदेव आहेत, त्यांनी सांगितलेलं आहे की आमदार प्रकाशदादा सोळंके हे जातीपातीचं राजकारण करत नाहीत आणि सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन चालतात आणि ते पाचव्यांदा तेच आमदार होतील असा या प्रसंगी त्यांनी व्यक्त केलेला आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, मोहखेड, धारूर.